नमस्कार, मी prajakta pai shahapurkar आणि आपल्या सगळ्यांना स्ट्रीट फूड फार आवडतं. त्यात आता पावसाळा सुरू झाला आहे, मग भजी, कांदा भजी अशा खूप साऱ्या रेसिपीज आपण नेहमी स्ट्रीट फूडवरती खातो. आता तर चायनीज पण खूप फेमस आहे. म्हणून म्हटलं एक असा छान नॉनव्हेजचा इनोव्हेटिव्ह स्टार्टर पदार्थ आपण शोधून काढावा. ही रेसिपी माझी स्वतःची आहे, मी स्वतः घरी ट्राय केलेली आहे, खूप टेस्टी लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रीट फूडवाल्यांसाठी अगदी पर्वणी आहे. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही घरी नक्की ट्राय कराल आणि मग ही स्ट्रीट फूडवरती अगदी इझिली अवेलेबल होईल. ह्याचे तीन कारण आहेत. एक, सगळ्यात कमी साहित्य लागतं. दुसरं म्हणजे झटपट बनतं, खूप टेस्टी लागतं. आणि तिसरं म्हणजे ह्याच्यामध्ये आपण सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स घालतो, जराही सॉस घालत नाही, कोणता कलर घालत नाही, कोणते एम एस जी वगैरे घालत नाही, तरीही ही रेसिपी अफलातून लागते. कशी करायची चला बघूयात. आता ही स्ट्रीट फूड रेसिपी जी पावसाळ्यामध्ये सगळीकडे इझिली अवेलेबल होऊ शकते आणि आपण घरीसुद्धा झटपट बनवू शकतो, ती कोणती? तर ती बनवायची आपल्याला चिकनपासून, आणि त्याला लागणारं साहित्य काय काय आहे तेही दाखवते आणि त्याच्यासाठी चिकन कसं कट करायचं तेही दाखवते. या आता इथं बघा, मी अर्धा किलो चिकन घेतले. हे बोनलेस चिकन आहे आणि ह्याचे असे छान पातळ असे स्ट्राईप्स आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी इथे एक पीस ठेवलेला आहे, कसं करायचं दाखवते. आता हा बोनलेस पीस असा जाडसर मिळतो आपल्याला. ह्याला पहिला आपल्याला मधून एकदा चिरून घ्यायचं. का म्हटलं तर ह्याला पातळ स्ट्रिप्स आपल्याला हव्या आहेत. हां, अशा हे झालं की अगदी लांब लांब ॲट अ टाईम दोन्ही पट्ट्या आपण कापून घेतल्या की आपल्याला ही अशी पातळ स्ट्रीप भेटते. हे बघा, साधारण एवढ्या थिकनिंगची आपल्याला हवी आहे. फार पातळ पण नको, फार जाड पण नको, म्हणजे अगदी थोडं ज्युसी पण राहायला पाहिजे हे स्टार्टर. हे बघा, हे असे स्ट्रिप्स तयार होतात. हे सगळे स्ट्रिप्स आपण एक अर्धा किलो बोनलेस चिकनचं इथं करून घेतलेलं आहे. आता इथं मी एक चार गड्डे लसणाचे जवारी लसूण घेतला आहे, साला सकट घेतलेला आहे. हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. एक इंचभर आपल्याला असं आलं घ्यायचं आहे, सालं काढून थोडासा छोटासा तुकडा अनेक एक्स्ट्रा घातला आहे मी. आणि त्याच्यामध्ये इथं बघा हिरवी मिरची जी आहे त्या एक पाच सहा आपल्याला घालायच्या आहेत आणि हे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं आणि कुठं स्ट्रीट फूडवर करत बसणार, तर ह्याच्या ठिकाणी तुम्ही जर पेस्ट वापरली तरीही चालेल, पण जर असं तुम्ही कुटून घातलं तर त्याची चव आणि छान येते, कारण हे खडबडीत असतं, म्हणजे दाताखाली मिरची येते, लसणाची पाकळी येते. तेच आपण पेस्ट केलं की ते अगदी गंध होतं. पण जर तुम्हाला इमर्जन्सी असेल तर तुम्ही पेस्ट वापरली तरीही काहीच प्रॉब्लेम नाही. आता हे आपण छान ठेचून घेऊया.
आता हे असं ओबड धोबड ठेचलं की ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ, हे पण ह्याच्यामध्ये साधारणतः क्रश करून घ्यायचं, खूप बारीक नाही करायचं आपल्याला, अगदी नावाला अर्ध मेला असं ठेचून घ्यायचं आपण ह्याला. आता काय करायचं, पहिला चिकन मॅरिनेट करून घेऊया. हे सगळे चिकनचे पीसेस जे आहेत ते इथं घ्यायचे. हं. आणि ह्याच्यामध्ये हे आपण जे ठेचून घेतलंय, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि तीळ, तुम्हाला हवं तर कोथिंबीर घातली तरीही चालेल, पण मला हे असं आवडतं. हं. आणि ह्याच्यामध्ये इथं मी चिकन मसाला घालतीये. ह्याच्याऐवजी तुम्ही तुमच्याकडचा ठेवणीचा कोणताही मसाला, कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला घातला किंवा मटन मसाला घातला तरीही चालेल. हा जवळपास मी एक मोठा चमचा घेतलाय. एक चमचा तिखट, हळद एक पाव चमचा, चवीपुरता मीठ आणि लिंबू रस. जवळपास दोन एक लिंबू ह्याच्यामध्ये आपल्याला पिळायला पाहिजे. जर हे छोटे लिंबू असतील तर, मोठा असेल तर एखाद लिंबूसुद्धा चालेल. तर हे सगळं व्यवस्थित ह्या चिकनला जे आहे ते लावून घेऊया. व्यवस्थित अख्ख्या सगळ्या स्ट्रिप्सला मसाला लागला पाहिजे ह्याची काळजी घ्या. व्यवस्थित चोळून लावा. एक दहा मिनटं याला आपण छान मॅरिनेट करून घेऊया. आता दहा मिनटं झालेली आहेत आणि आता ह्याच्यात काय काय घालायचं ते दाखवते. इथं एक मोठा कांदा मी छान उभा असा चिरून घेतलेला आहे, तो जरा हातानेच कुस्करून मोकळा करून घ्यायचा. आणि एक मोठी ढबू मिरची म्हणजे सिमला मिर्च, तीही अशी लांब छान चिरून घ्यायची. थोडंसं मीठ ह्याला लागेल इतकं घालून घेऊया आणि थोडंसं तिखट. आणि आता हे सगळं परत चिकनमध्ये छान कुस्करून घेऊ. म्हणजे त्या कांद्याचं, ढबू मिरचीचं, सगळ्याचा जो स्वाद आहे तो सुद्धा आपल्या ह्या चिकनला लागेल. छान हाताने चांगलं कुस्करायला पाहिजे. हां, आता काय करायचं, हे भांडं झालंय आपलं लहान, ह्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं एकत्र मिक्स करता येत नाही. आता ह्यातलं थोडंसं मी मिश्रण आणि एक भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे सुटसुटीत आपल्याला हे करता येईल.
आता काय करायचं ह्याला सांगते. फक्त वरचेवर बेसन जे आहे ते फुटफुडायचं. आता इथं काही लोक सोडा घालतात भजी वगैरे करताना, तर मला तर इथं सोड्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. जर तुम्ही बेसन चांगल्या क्वालिटीचं वापरत असाल, हरभरा डाळ दळून आणून, तर तुम्हाला अजिबात आवश्यकता नाही आहे ह्याच्यामध्ये सोडा किंवा इनो घालायची. असंच आपली भजी जी आहे कुरकुरीत होते. आणि खूप जास्त पीठ लावू नका, अगदी नावाला, म्हणजे आपण खेकडा भजी करतो ना त्याच पद्धतीनं आपल्याला ही चिकनची भजी करायची. असं हे करून घ्यायचं. आणि एकीकडं मी तेल गरम करत ठेवलेलं आहे ऑलरेडी कढईमध्ये. आता इथं ही भजी कशी सोडायची ती दाखवते. आता ह्याचे ना गोळे गोळे करून नाही सोडायचं, हां. काय करायचं, असं खेकडा भजी आपण कशी सोडतो तसं मोकळं मोकळं सोडायचं. म्हणजे हे काय होतं, वरून छान क्रिस्पी होतं आणि आतून हे चिकन जे आहे ते छान ज्युसी राहतं. फार जास्त पण सोडू नका ॲट अ टाईम, नाहीतर तेल थंड होतं आणि मग भजी छान निघत नाही. हां, आता गॅस काय करायचं, मोठा, मीडियम आणि सिम ह्याच्यावर आपण मॅनेज करायचं आहे. कारण समजा जर तुम्ही मोठा गॅस ठेवला तर वरून ते क्रिस्पी लालसर होतील तर आत कच्चे राहतील, म्हणून थोडं मीडियम आणि लोवरती पण आपल्याला गॅस मॅनेज करायला पाहिजे. आता सगळी भजी सेट झालेली आहे, गॅस सिम करा आणि त्याच्यावर छान क्रिस्पी ह्याला होऊ द्या. सारखं सारखं त्याच्यामध्ये झारा घालू नका, नाहीतर तो मसाला सुटतो आणि मग छान कोटिंग येत नाही त्याच्यावर. म्हणून त्याचं त्याला छान ह्याच्यामध्ये तळू दे, जरा व्यवस्थित सेट झालेलं दिसलं की मग पलटी मारायची. आता हे तळताना काय करायचं, गॅस जो आहे तो पहिला हाय फ्लेमवर ठेवायचा जेव्हा आपण भजी सोडतो तेव्हा. पण जेव्हा आपण तळायला लागतो आणि ते भजी सेट होते तेव्हा मीडियम आणि स्लो ह्याच्यावरती आपण त्याला मॅनेज करायचं. समजा खूप हाय फ्लेमवर ठेवलं तर वरती लालसर होतील पण भजी आत कच्ची राहणार आणि सॉफ्ट सॉफ्ट लागणार. त्याच्यापेक्षा काय करायचं, मीडियम आणि ह्याच्यावर ठेवलं की वरून पण छान क्रिस्पी होते आणि आत चिकन आहे तसं ज्युसी राहतं. आता इथं बघा, मी गॅस सिमवर ठेवलाय. अशा बुडबुड्या जरा कमी झाल्या की थोडंसं मीडियमवर आणायचं. आता बघा बरं, भजी आपली सेट झाली का? येस. आता ह्याला आपण पलटी मारूया. हम्म, आता इथं बघा असा छान लालसर कलर आला की आपण आपलं हे चिकन स्टार्टर जे आहे ते टिश्यू पेपरवर काढून घेऊ.
मस्तपैकी ही कुरकुरीत चिकनची भजी झालेली आहे. आता ह्याला जे आहे ते मी नाव दिलेलं आहे चिकन खेकडा भजी. आता तुम्हाला काय नाव सुचत असेल तर कमेंट्समध्ये कळवायला काहीच हरकत नाही. ही रेसिपी मस्ट ट्राय रेसिपी आहे आणि ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा असेल स्ट्रीट फूडचा तर त्यांनी ही रेसिपी नक्की करावी. रेस्टॉरंटवाल्यांनासुद्धा खूप छान स्टार्टर म्हणून हे ठेवता येईल. नक्की करून बघा. चहाबरोबर पण छान लागतात आणि असं स्टार्टर म्हणून खायला पण खूप छान लागतात. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा masteer recipes. हे बघा, इतकी छान अशी क्रिस्पी होते वरून आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट चिकन असतं, अगदी ज्यूसी. हे बघा, व्यवस्थित शिजतं. मस्त पुदिना चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. पण मी खरं सांगते, ही भजी नुसतंच तुम्ही एन्जॉय कराल. सॉसची सुद्धा आवश्यकता नाही, इतकं सुंदर त्याला मॅरिनेशन झालेलं असतंय. तरीसुद्धा लहान मुलांना वगैरे लागलं तर सॉस किंवा पुदिन्याची चटणी नक्की सर्व करा.